पी एम श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राळेगण थेरपाळ या शाळेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी विद्यावैभव ऑलिम्पियाड या अंतर्गत आजची ही प्रश्नमंजुषेचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू होतोय. हे तीन गटामध्ये या ठिकाणी स्पर्धा चालू होत आहे. सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजून या विद्यार्थ्यांचं स्वागत करायचंय. आणि पहिला प्रश्न या ठिकाणी मी विचारतोय, पहिला प्रश्न मी या ठिकाणी विचारतोय.
लक्ष द्या.
माझा प्रश्न झाल्यानंतर ऐकल्यानंतरच ते करा आणि जो कोण वाजवल ते मॅडम सांगतील त्याला ती संधी मिळेल. दोन तास म्हणजे किती मिनिटे?
गुलाब.
पहा, गुलाब या गटाने या ठिकाणी बेल वाजवलेली आहे. कोणी वाजवलेली आहे?
हा, कुणी सांगा त्या गटातलं.
हा सांग.
एकशे वीस मिनिटे.
एकशे वीस मिनिटे. उत्तर बरोबर आहे. टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. गुलाब या गटाने विजयी सलामी या ठिकाणी दिलेली आहे. लक्षात आलंय? पहा, या ठिकाणी आपलं कौशल्य कोणतं आहे? लवकर आपण इतरांच्या पेक्षा लवकर कसे सांगू? बऱ्याच वेळा काय होईल की तुमचे राज्य फूल कोणते? कोण आहे सांग.
गुलाबच.
परत एकदा गुलाब हा गट या ठिकाणी त्याने बेल वाजवलेली आहे.
तामन.
बरोबर आहे, उत्तर एकदम बरोबर आहे. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. थोडासा अवघड प्रश्न सुरुवातीलाच होता. या ठिकाणी मी विचारतोय, पंधरा ऑगस्टला काय म्हणतात?
इकडे इकडे जास्वंद.
पहा, या ठिकाणी इयत्ता तिसरीचा गट आहे जास्वंद. या जास्वंद या गटाने बेल वाजवलेली आहे. कोण उत्तर देतंय? हा, काय नाव तुझं? संस्कृती. हा, दे, उभी राहा.
स्वातंत्र्य दिन.
व्हेरी गुड. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिन त्यांनी या ठिकाणी अतिशय सुंदर असं उत्तर दिलेलं आहे. पहा, लक्षात येतंय, कळालंय सगळ्यांना आता खेळ? हा, आता पुढचा प्रश्न नीट ऐकायचा. एक ते शंभर पर्यंत शून्य हा अंक किती वेळा येतो?
गुलाब. त्यांनी त्यांनी नंतर वाजवलं.
हा, पहा, या ठिकाणी गुलाब या गटाने दिलेले आहे. चला पुढं.
एकवीस.
चुकलेलं आहे उत्तर आहे.
आता मोगरा.
आता पहा, एकवीस हे उत्तर चुकलेलं आहे. या ठिकाणी आता दोन नंबरला बेल वाजवली होती मोगरा या गटाने. चला, कोण सांगतोय उत्तर? आता वाज तुम्ही चुकू द्या, आता तुम्ही न दिलेलं आहे ना. हा बोल.
एकोणीस.
एकोणीस हे उत्तर सुद्धा चुकलेलं आहे. हा ठीक आहे.
आता बोनस गुण मिळणार नाही.
अकरा वेळा.
अकरा वेळा. छान, याला मार्क नाही मिळणार, परंतु याला टाळ्या मात्र भरपूर मिळाल्या पाहिजेत. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. खूप छान उत्तर दिलंय. पहा, चौथी पाचवीचे विद्यार्थी सुद्धा गोंधळले, पण त्यांनी परफेक्ट उत्तर दिलंय. म्हणजे इथे एक आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जर मना का थोडासा कितवा आहे आता? पाचवा प्रश्न आपण या ठिकाणी विचारतोय. पहा बरं का, आता मी एक वाक्य सांगतोय. वाक्य मी एक वाक्य सांगतोय.
लक्ष द्या.
त्यांनी राजूला शिक्षणासाठी मदत केली. ऐका, काय प्रश्न? काय प्रश्न?
अरे प्रश्न समजून घ्या.
काहीच नाही. मी काय सांगते चालेल. मी एक वाक्य सांगतोय, त्यांनी राजूला शिक्षणासाठी मदत केली. या वाक्यातलं सर्वनाम सांगा.
हा, इकडं मोगरा.
मोगरा या गटाने या ठिकाणी बेल वाजवलेली आहे. ज्याला येत असेल त्यांनी उत्तर उभं राहून द्यायचंय. दिव्य, व्हेरी गुड, टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
त्यांनी.
त्यांनी सर्वनाम, सर्वनाम म्हणजे काय? नाम. प्रश्न क्रमांक सहा. या ठिकाणी आतापर्यंत जास्वंद, गुलाब, मोगरा सगळ्याच गटांनी खातं उघडलेलं आहे पागिरे सर, बरोबर ना? त्यामुळे काय हरकत नाही. पुढचा प्रश्न आहे पहा, नीट ऐकायचं, घाई करायची नाही. उपदिशा किती आहेत?
गुलाब.
गुलाब
चार. चार.
चार, बरोबर आहे. उपदिशा चार. पहा इथं आपण कधी कधी सातवा आहे. आपल्याला दहा प्रश्न विचारायचे, लक्ष द्यायचं इकडं. प्रश्न नीट ऐकायचा आहे, तुम्ही ऐकताय. परत एकदा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती?
गुलाब.
लवकर वाजवताय तुम्ही, परंतु पूर्ण ऐकायचं आहे.
नागपूर.
नागपूर, बरोबर आहे का उत्तर? उत्तर बरोबर आहे का रे? हा, बरोबर आहे. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी आहे. पहा आता त्याला जोडून या गटाने या ठिकाणी वाजवलेले आहे.
संत्री.
राव नागपूर एकासाठी प्रसिद्ध आहे, संत्र्यासाठी प्रसिद्ध आहे. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. हा, गुण द्यायचे. किती प्रश्न झाले? नववा प्रश्न या ठिकाणी आपण आता घेतोय. नीट ऐकायचं आहे, विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे. अपोजिट वर्ड्स. काय सांगायचं आहे? Opposite word. मी शब्द सांगन, तुम्ही सांगायचं नाही, बेल वाजवायची, नाही तर तुम्ही शब्द सांगताल. मी शब्द सांगन, तुम्ही काय करणार? बेल वाजवणार. ओके. Kind,
kind.
Kind,
हा, इकडं इकडं जास्वंद.
जास्वंद. बर, या ठिकाणी जास्वंद या गटात असू द्या, सांग, चुकू दे, सांग,
असू दे, सांग ना.
चुकू दे ना, तुला येत आहे? बर ठीक आहे. याच्यानंतर मोगरा.
इकडं मोगरा मोगरा. हम्म.
हा सांग, मोठ्याने सांग.
काइंड क्रूल.
क्रूल नाही.
क्रुएल, बरोबर आहे. थोडासा त्याचा उच्चार क्रुएल हा बरोबर आहे.
हम्म.
त्या ठिकाणी टाळ्या वाजवा.
बोनस.
कधी कधी काय होतं, आपल्याला गुड बॅड हे सोपं येतं, परंतु थोडेसे काही गोष्टी काठिण्य पातळी सुद्धा आपण थोडी वाढवली पाहिजे. त्याच्यामुळं हा आपण अतिशय चांगला पाचवीचे विद्यार्थी आहे. शेवटी शब्दसंग्रह त्यांचा जास्त आहे, त्याचा परिणाम होणार आहे. परंतु आपले दोन गट आहेत, लक्षात ठेवा. आता हे तुम्हाला मी शेवटचा प्रश्न ना, पहा, या ठिकाणी शेवटचा प्रश्न, दहावा प्रश्न आपण विचारतोय. हे पहिले नऊ प्रश्नामध्ये अतिशय छान असा या ठिकाणी सहभाग या सगळ्यांनी नोंदवलेला आहे. शेवटचा प्रश्न या ठिकाणी आपण इतिहासातला विचारतोय. शिवाजी महाराजांची पै स्वराज्याची पहिली राजधानी कोणती? कोणी? गुलाबच ना? सॉरी, गुलाब. हा, गुलाब या गटाने हे केलेलं आहे. त्यानंतर जास्वंद. कोण?
स्वराज्याची पहिली राजधानी.
रायगड.
हम्म हम्म.
चुकलेलं आहे उत्तर. दुसऱ्यांना कोणी वाजवलंय?
तिला येते ना? ती तुला येते ना?
तुला येते का? मग ते नाही म्हणल्यावर हा?
मग तूच सांगायचं ना आधी मग.
काय करायचं नाही? इकडं यांनी हे केलंय जास्त.
हा द्या.
हा?
जास्वंद, जास्वंद आहे वाटतं.
हा, चला.
शिवनेरी.
हे
चुकलं. आता तिसरं काय मार्क नाही. सांग.
मार्क नाही आता फक्त.
राजगड ही पहिली राजधानी ध्यानात ठेवायचे शिवाजी महाराजांची. दहा प्रश्न या ठिकाणी संपलेले आहेत. या सगळ्या.
तुम्हाला प्रश्नमंजुषा म्हणजे काय या ठिकाणी समजलं आहे की नाही? तर या प्रश्नमंजुषेचा निकाल आपल्या हाती आलेला आहे आत्ताच. तर आजचा जो विजेता आहे तो विजेता गट आहे कोण असेल बरं? सर्वांना माहिती आहे की गुलाब गट. त्याला पाच गुण मिळाले, दहा पैकी पाच प्रश्नाची उत्तर त्यांनी अगदी बरोबर दिले. त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचंय.